खूपच ब्युटिफुलचा याचा कलर जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. ऑल सीझन ह्या वस्तू, हा कलर जो आहे ना, हा कलर जो आहे मित्रांनो ऑल टाईम चालत असतो असा प्रकारचा कलर तुम्हाला इथे मिळत आहे. जर आपण याच्या पल्लूची गोष्ट केली तर तुम्ही जसे इथे पाहत आहेत तर रिच पल्लू तुम्हाला इथे मिळत आहे. दोन कॉन्ट्रास्ट कलरची मॅचिंग यामध्ये तुम्हाला ठेवण्यात आलेली आहे. छान असं ब्युटिफुलचं सॅम्पल मी इथे तुम्हाला दाखवत आहे. खूपच छान याची जी कलर मॅचिंग आहे ती रेडी करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहत आहेत येलो कलरवर गोल्डन जरी जे म्हणतात, गोल्डन जरीचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. प्रॉपर बारीक अशी बुट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. जर आपण याच्या बॉर्डरची गोष्ट करू मित्रांनो तर काही अशा प्रकारे याची बॉर्डर आहे ती मेंटेन करण्यात आलेली आहे, जी खूप छान लुक देत आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear अशा खूप सगळ्या वस्तू आम्ही होलसेलर सेल करत असतो. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहे आमच्याजवळ जे पैठणी साडी आहे त्या पैठणी साडीचे आज मी तुम्हाला सॅम्पल्स दाखवणार आहे. सगळे जे पॅटर्न्स आमच्याकडे आहे ते सगळे पॅटर्न्स दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी इथे तुम्हाला घेऊन आले आहे, खूपच छान असं पॅटर्न तुम्हाला इथे मिळत आहे. त्याच्या जर वर्कची गोष्ट केली मित्रांनो तर खूप छान असं वर्कही त्यामध्ये तुम्हाला मिळत आहे. प्रॉपर याच्या पॅटर्न्सची जर आपण गोष्ट करूया तर ब्युटिफुल कलर डिझाईनमध्ये तुम्हाला ही वस्तू इथे मिळत आहे. जसं तुम्ही इथे पाहत आहेत. पल्लूची जर आपण गोष्ट केली मित्रांनो तर जसं इथे पाहत आहे तुम्ही, पल्लूमध्ये जरीचं काम करण्यात आलेलं आहे. बारीक असं तुम्हाला रिच पल्लू यामध्ये मिळत आहे. आणि त्याच्या बॉडीची जर आपण गोष्ट केली तर तुम्ही इथे पाहत आहेत खूपच छान अशी बॉडीमध्येही मीनाबुट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि जर आपण याच्या बॉर्डरची गोष्ट केली, इथे जर तुम्ही बॉर्डर पाहाल तर बॉर्डरमध्येही खूप छान अशी मोठी बॉर्डरचा काम यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि दोन डिफरंट कलरमध्ये याची कलर मॅचिंग ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जर आपण याची ब्लाऊजची गोष्ट करूया तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत खूप छान असं मीना बुट्टीचंही यामध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळत आहे, ज्यामध्ये जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि यामध्येही तुम्हाला लॉंग बॉर्डर ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट पॅटर्न जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे खूपच छान असा याचा कॅटलॉगही तुम्हाला इथे मिळेल. कलरची जर मित्रांनो गोष्ट करू तर ब्लॅक कलरमध्ये हे सॅम्पल मी तुम्हाला दाखवत आहे. आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या कलरमध्ये आम्ही व्हेरायटी मेंटेन करून ठेवलेली आहे. आपल्या भागाकडे मीन्स महाराष्ट्राकडे जरुरी नाही, आजकाल तर सगळे ट्रेंडमध्ये आपले कस्टमर राहत असतात, पण अजूनही खूप काही असे कस्टमर्स आहेत जे विचार करतात की ब्लॅक कलर अजूनही चालत नाही. पण खूप सगळे आपले असे कस्टमर्सही असतात ज्यांचा ब्लॅक कलर ही फेवरेट असतो. तर हा एक डिझाईन मी तुम्हाला इथे दाखवत आहे. खूपच छान अशी यामध्ये जी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, अप्रतिम अशी प्रिंटिंग यामध्ये मिळत आहे. बॉर्डरची जर मित्रांनो गोष्ट करू तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत, हाफ बॉडीची जर मी इथे गोष्ट करू मित्रांनो तर तुम्ही इथे पाहत आहेत ब्युटिफुलची बॉर्डर ही इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. आणि जर मित्रांनो आपण याच्या ब्लाऊजची गोष्ट करूया तर खूपच ब्युटिफुलचा पॅटर्नमध्ये याची जी व्हेरायटी आहे ती मेंटेन करण्यात आलेली आहे. हे पहा, प्रॉपर पूर्ण साडीचा आपण जर इथे लुक करूया तर काही अशा प्रकारे याची ओव्हरऑल बॉडी आहे ती मेंटेन करण्यात आलेली आहे. जर मित्रांनो तुम्ही इथे पाहत आहेत काहीतरी न्यू व्हेरायटी तुम्ही तुमच्याकडे ठेवू इच्छित आहेत, मीन्स तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहेत, तर काही अशा प्रकारची जी व्हेरायटी आहे तुम्ही मेंटेन करू शकतात. पैठणीची जर मित्रांनो गोष्ट केली इथे तर खूप सगळ्या प्रकारच्या पैठणी तुम्हाला इथे मिळत असतात. जसं तुम्ही इथे पाहत आहे जी पैठणी साडी मी इथे दाखवली त्याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला इथे काही असा मिळत आहे. नेक्स्ट पॅटर्न जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे, खूपच छान अशी डिझाईन यामध्ये तुम्हाला मिळत आहे. ब्युटिफुलच्या कलरसोबत सिल्क पॅटर्नमध्ये तुम्हाला ही मिळत आहे. हे पहा मित्रांनो, खूपच ब्युटिफुलचा याचा कलर जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. ऑल सीझन ह्या वस्तू, हा कलर जो आहे ना, हा कलर जो आहे मित्रांनो ऑल टाईम चालत असतो असा प्रकारचा कलर तुम्हाला इथे मिळत आहे. जर आपण याच्या पल्लूची गोष्ट केली तर तुम्ही जसे इथे पाहत आहेत तरी पल्लू तुम्हाला इथे मिळत आहे. दोन कॉन्ट्रास्ट कलरची मॅचिंग यामध्ये तुम्हाला ठेवण्यात आलेली आहे. जर मित्रांनो आपण याच्या बॉर्डरची गोष्ट केली तर तुम्ही इथे पाहत आहेत ब्रॉड जरीची बॉर्डर यामध्ये मेंटेन करण्यात आलेली आहे. छान अशी बारीक बुट्टीही यामध्ये करण्यात आलेली आहे. जर आपण याच्या पॅनलची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्ही जसं इथे या पॅनलमध्ये पाहत आहेत, पॅनलमध्येही खूप छान अशी डबल बॉर्डर मेंटेन करण्यात आलेली आहे आणि थर्ड बॉर्डर छान अशी बारीकची मीना बुट्टी ज्याला म्हणतात ती मीना बुट्टीचंही यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. जर मित्रांनो मी याची ब्लाऊजची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत खूप छान असं ब्लाऊजही इथे मेंटेन करण्यात आलेलं आहे. ब्लाऊजच्या दोघं साईडला तुम्हाला इथे पाहत आहेत की काही इथे बॉर्डरही मिळत आहे आणि त्याच्या दुसऱ्या साईडची गोष्ट केली तर सेम बॉर्डर इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो या साडीची ओव्हरऑल लुकची गोष्ट करूया तर काही अशा प्रकारे साडीचं ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळत असतं. तर मित्रांनो नेक्स्ट पॅटर्न जे मी तुम्हाला इथे दाखवत आहे खूपच ब्युटिफुल शेडिंग कॉन्सेप्ट ज्याला म्हणतात त्या सिल्क बेसवर शेडिंग कॉन्सेप्टमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. छान अशी पॅटर्नमध्ये ही वस्तू आहे. अगर कलर्सची गोष्ट केली तर खूप ब्युटिफुल कलर तुम्हाला हा ऑरेंज कलरमध्ये याचा शेड करून रेडी करण्यात आलेला आहे. जर तुम्ही इथे पाहत आहेत हा जो त्याचा पल्लूचा भाग आहे खूप ब्युटिफुलचा याचा पल्लू ही मेंटेन करण्यात आलेला आहे. जर आपण याच्या साडीची बॉर्डरची जर गोष्ट करूया तर डबल शेडिंगमध्ये याची बॉर्डर आहे ती मेंटेन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बॉर्डर नंतरची जर याच्या अपर बॉडीची गोष्ट केली, अपर बॉर्डरची गोष्ट केली, जसं तुम्ही इथे पाहत आहे छान अशी बॉर्डर इथे आहे, बॉक्स पॅटर्न, त्याला महाराणी पॅटर्न ही म्हणतात. चेक्स पॅटर्न शिवाय जर आपण यातली वर्कची गोष्ट केली तर जशी तुम्ही यावर बुट्टी जे पाहत आहे ती बुट्टी ही खूपच अप्रतिम असा याचा लुक बनवत आहे. जर मित्रांनो आपण याच्या ओव्हरऑल बॉडीची गोष्ट केली तर खूपच ब्युटिफुलचा शेड इथे रेडी होत आहे. आणि जर मित्रांनो आपण याच्या जो प्लीट्सचा भाग म्हणतात, मिरीचा भाग ज्याला म्हणतात, तर मिरीच्या भागाचा वर्क जर का आपण पाहिलं तेही यामध्ये डिफरंट करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकच प्रकारच्या साडीमध्ये डबल काम यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो जसं मी तुम्हाला साडीचे पॅटर्न्स दाखवले इथे वेगवेगळ्या प्रकारे, जर तुम्ही आमचे प्रिव्हियस व्हिडिओज पाहत असाल तर तुम्हाला तेही कळत असेल की कशा प्रकारे आम्ही किड्स वेअर जे म्हणतात, साडी, ड्रेस मटेरियल, सूट अशा खूप सगळ्या वस्तू मी इथे तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर मित्रांनो जसं की तुम्ही आमच्या सिल्क साडीचं आजचं कलेक्शन पाहिलं, त्या व्यतिरिक्त खूप सगळ्या वस्तू आम्ही सेल करत असतो. जर तुम्ही न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही ऑनलाईन कसं ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही आमच्या इथे क्लिअर केले जातील. तर मित्रांनो चला आपण पाहूया आपलं शेवटचे जे सॅम्पल आहे ते पिवळ्या कलरचं खूप छान असं ब्युटिफुलचं सॅम्पल मी इथे तुम्हाला दाखवत आहे. खूपच छान याची जी कलर मॅचिंग आहे ती रेडी करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहत आहेत येलो कलरवर गोल्डन जरी जे म्हणतात, गोल्डन जरीचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. प्रॉपर बारीक अशी बुट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. जर आपण याच्या बॉर्डरची गोष्ट करू मित्रांनो तर काही अशा प्रकारे याची बॉर्डर आहे ती मेंटेन करण्यात आलेली आहे, जी खूप छान लुक देत आहे. आणि मित्रांनो याची जी दुसरी बॉर्डर आहे जी खालच्या भागाकडे येत असते ती बॉर्डरचं जर आपण इथे काम पाहू तर त्यातही खूप छान असं काम करण्यात आलेलं आहे. बारीक राऊंड फ्लावर पॅटर्नमध्ये याची जे लुक आहे ते रेडी करण्यात आलेलं आहे. आणि याचा जर आपण पदरची गोष्ट केली, पल्लूची गोष्ट केली तर तुम्ही पाहतायत जरीचं जे काम इथे बारीकीने करण्यात आलेलं आहे ना ते खूपच अप्रतिम काम करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो साडीची ओव्हरऑल बॉडी जर मी दाखवू तुम्हाला तर खूपच छान अशी ब्युटिफुल पॅटर्नमध्ये करण्यात आलेली आहे. आणि जर आपण याची ब्लाऊजची गोष्ट करूया तर जसं तुम्ही इथे पाहत आहेत ब्लाऊजमध्येही स्लीव्ससाठी दिलेली जी पॅटर्न इथे जरीची करण्यात आलेली आहे ती खूपच छान अशी आहे. तर मित्रांनो तुम्ही आमचं आजचं सिल्क साडीचं कलेक्शन पाहिलं. जर तुम्हाला आमचं सिल्क साडीचं कलेक्शन आवडलं असेल तर प्लीज आम्हाला कमेंटद्वारा कळवा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे तेही आम्हाला कळवा. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.